नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या अजून एका व्हिडिओमध्ये. आणि सिद्धूला मी आज बसपर्यंत घ्यायला गेले होते. पडला काय? कुठं? झाड लावले मी, मस्त टमाटे आले. आणि हे मिरच्यांचं झाड परत हे झाले, मला वाटलं खराब झालं होतं काही की. आणि इथे एक टमाट्याचं आहे जो अजून येतच नाही. आणि हे झेंडूचं झाड बघा किती मस्त त्याला कळा आल्यात. तर बाळ माझं किती थकून येते बघा शाळेमधून, खूप सकाळी जाते लवकर. आणि कटिंग ना खूप जास्त वाढली करायची आता, त्याच्या पप्पाला वेळच नाही न्यायला त्याला. आणि आमच्या इथे जवळपास काही नसते, आल्या आल्या त्यांनी बेडवरच अंग टाकून दिले, कारण ना खूप थकून जात होतो. लवकर कपडे बदला चला. हां, स्वतःच्या हाताने काढतोय पण <laughs> कसा फेकून देतोय सगळं. जाणार आहे तो, खूप खुश आहे, त्याला पण जायचंय. जायचं ना तुला सहलला? हां, मज्जा आहे का तिकडं?
वॉटर पार्क.
वॉटर पार्क पण आहे का?
वॉटर पार्कला जाणार.
याच्या आधी कधी गेलता का सहलीला? नाही, फर्स्ट टाइम जाणार आहे. मग छान वाटते का? बरं.
Water park.
Water park आहे. सिद्धूला ना जास्त वॉटर पार्क खूप आवडते. म्हणजे लहानपणापासून आम्ही दोन चार वेळा तरी वॉटर पार्कला गेलो होतो त्याला घेऊन, <laughs> त्यामुळं त्याला वॉटर पार्क माहिती आहे आणि त्याला आवडते पण जास्त. पण आता ट्रिप पण तिकडे जाणार आहे म्हणे, वॉटर पार्क वगैरे कुठेतरी. आता सिद्धूचं आवरून वगैरे झालं, जेवू पण घातलं त्याला आणि बाहेर बसलो आम्ही थोडा वेळ. तर मस्त सिद्धूने रांगोळी काढली फुलांची, पानाची, गवत आणून ठेवले. त्याची ना सायकल खराब झाली, त्यामुळे त्याला काही खेळताच येत नव्हतं. आणि आता त्याचे पप्पा आलेत तर त्याची सायकल अशी मस्त गाडीला बांधली आणि तिला नीट करायला घेऊन चाललेत, म्हणजे फक्त पंक्चर झालेली आहे. आणि संध्याकाळच्या जेवणामध्ये मस्त इथे बटाट्याची भाजी आणि इकडे पीठसुद्धा मळून ठेवले, तर आता चपात्या बनवून घ्यायच्या आहेत. तर स्वयंपाक वगैरे झाला आणि आज बाजार होता आमच्या इथे, तर तो बाजार पण इथे मी खालीच टाकलेला आहे बघा. फरची मी स्वच्छ पुसली होती, त्यामुळे मी खालीच टाकून दिलं आहे. तर यावेळेस ना मला बऱ्याचशा भाज्या मिळालेल्या आहेत. मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं होतं की काहीच भाज्या मिळाल्या नव्हत्या. आणि मला हे खरं तर व्हिडिओ शूट करायचाच नव्हता, कारण दरवेळेस काय तेच ते दाखवायचं भाजीपाला आणि हेन तेन, तर नकोच म्हटलं होतं, पण सिद्धूने सिद्धूने शूट केलाय, कारण त्यालाही माहीत झालंय की दरवेळेस भाजीपाला टाकला की मम्मी व्हिडिओ काढत असते. मग त्याने तिथं स्टँड लावून ठेवलाय बघा. तर त्याला मी थोडेसे कामं सांगितलेले आहेत. बटाटे वगैरे नेऊन टाक म्हणलं तू आपल्या जे कांद्याची टोपली आहे त्याच्यामध्ये. तोपर्यंत मी ह्या सगळ्या भाज्या निवडून घेते. आणि ना लहान मुलं करतात, त्यांना गोडीनं सांगितलं ना की तो खूप अशी मला मदत करत असतो. कधी कधी घरात झाडूसुद्धा मारत असतो, पण मी त्याला सांगत नाही असे कामं. अजून तो लहान आहे, त्याचे खेळण्या कुदण्याचे दिवस आहेत. पण शाळेमध्ये कसं थोडंसं शिकवतात, आईला हेल्प करा, हे करा, ते करा, म्हणून तो घरी येऊन असं छोट्या छोट्या गोष्टी करतो. तर आता पहिले पाणीसुद्धा द्यायचं नाही, पण आता पाणी वगैरे ग्लास भरून मागितलं की लगेच दे देऊन टाकतो. तर आता म्हटलं चला आता सगळ्या भाज्या भरून ठेवल्या आणि जागीच्या ज्या भाज्या दोनच म्हणजे कोथिंबीर आणि फक्त शेपू आहे हिरव्या भाज्यांमध्ये, तर ती म्हटलं आता जागीच निवडून घ्यावं, कारण नंतर स्वयंपाक करायला सोपं जाते. आणि टिफिनला वगैरे करायचं तर काही प्रश्नच येत नाही शेपू वगैरे असं, कारण तो काही टिफिनला नेतच नाही. त्याला फक्त भेंडी, बटाटा अशाच भाज्या जास्त आवडतात, नाहीतर मग रस्सा भाजीमध्ये द्यायची असते पनीर वगैरे, पण रस्सा भाजी डब्यामध्ये उगाच सांडत बसते, त्यामुळे मी काय त्याला देतच नाही. दुपारी आल्याच्या नंतर त्याला व्यवस्थित जेवू घालते आणि सकाळच्या टिफिनला काही नाही, त्याला साधं सिंपलच आपलं तव्यामध्येच भाजी करून देते. तर ही जी शेपू भाजी आहे ना ती तर मला जास्त आवडत नाही, पण यांना खूप आवडते म्हणून मी आणत असते बाजारातून. मला जास्त जी आहे ना मेथीची भाजी आवडते, पण ती आज काही मला भेटलीच नाही. आणि हे ना एका म्हणजे एकदम असं जुगाड करून स्टँड वापरले बरं का, कारण स्टँड ना बरंचसं तुटलेलं आहे. दोन्हीही स्टँड जे आहेत ते माझे तुटून गेलेत एकाच दिवसामध्ये. सिद्धांनी त्याला तोडून टाकले. उगाच आपलं खेळत खेळत त्याच्यावर पाय पडला त्याचा आणि लगेच ते तुटून गेलं. तर असं म्हटलं आता दोन तीन दिवसामध्ये ते नीटही करून आणायचे. तर उगाचच नाही का मी काही काम करत असले ना तो खूप मध्ये मध्ये करतोय, म्हणून मी त्याला इथे रागवत पण होते थोडंसं, पण तो काही त्याचा व्हिडिओ काढायचं बंद करतच नव्हता. म्हटलं जाऊ द्या आता एवढ्या मेहनतीनं काढलाय त्यांनी तर आपणही टाकूया. तर आता कोथिंबीर निवडायची बाकी राहिलेली आहे. तर खूप जास्त कंटाळा येतोय बघा मला ह्या पालेभाज्या वगैरे निवडायचा. मला आवडतच नाही ह्या भाज्या वगैरे निवडायला जास्त, कारण खूप वेळ ते बसावं लागतं एक एक भाजी निवडत. पण आता आपल्याशिवाय कोणतरी निवडणार आहे, कोणतरी करणार आहे घरातली कामं, म्हणून ते सगळं आपल्यालाच करायचं आहे, आज नाही तर उद्या. म्हणून मी ते जागीच आता इथं करून घेते. आणि स्वयंपाक वगैरे सगळं माझं बनवून झालेलं आहे, त्यामुळे मी आता निवांत आहे. आणि अगोदरच मी स्वयंपाक करून घेतला आहे. म्हटलं आता ह्या भाज्या निवडत बसलं ना की मग आपल्याला याच्यातून वेळच नाही मिळणार. आणि सिद्धू बघा वेगवेगळ्या स्टाईलनी शूट करतोय, मम्मा असं करू का शूट, तसं करू का शूट, असं काय ना काहीतरी आडवं तिडवं करत बसलाय बघा तो. तर म्हटलं जाऊ द्या, त्याला काही जास्त बोललं ना की मग लगेच राग म्हणजे असं एकदम असा नर्वस होऊन जातो. म्हणून त्याला काहीच बोलले नाही मी, तुला काय करायचं ते कर म्हटलं.
तर आता सगळं जे आहे ते जिथल्या तिथं ठेवून देते एकदाचं, कारण मग आपल्याला आठवडाभर काय बघायची गरज पडत नाही. तर कांद्याच्या टोपलीमध्ये ना अगोदरच माझे कांदे होते, पण आता हे मी स्वस्त होते कांदे म्हणून घेऊन आले होते. तर चला, व्हिडिओ काही आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर चला, व्हिडिओला इथेच एंड करते. बाय.